Hello friend, exam guide या यूट्यूब चॅनलवर आपणाचे सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण भारतीय सेना दलाचे तिन्ही याविषयी माहिती पाहणार आहोत. तर पहिलं दल आहे एक भूदल आर्मी, दोन नौदल नेव्ही, तीन हवाई दल एअरफोर्स याविषयी अधिक माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अशाच प्रकारे माहिती मिळत जाईल. तर चला तर मग आज आपण या तिन्ही दलाविषयी व भारतातील शस्त्रसाठ्याविषयी माहिती पाहणार आहोत. संरक्षण संशोधन व विकास संस्थेची म्हणजेच डी आर डी ओची स्थापना ही एकोणीसशे ब्याऐंशी साली झालेली आहे. तसेच भारतातील पहिली विमानवाहू नौका ही I N S Vikrant सध्या सेवेतून निवृत्त झालेली आहे व भारतीय बनावटीची पहिली आण्विक पाणबुडी ही I N S Arihant म्हणून ओळखली जाते. तर भारतातील काही क्षेपणास्त्रे आहेत त्याविषयी माहिती पाहू. तर पहिला आहे आकाश. आकाश हे जमिनीवरून हवेत मारा करणारे क्षेपणास्त्र आहे. तसेच याची क्षमता ही शंभर किमीपर्यंत मारा करण्याची कॅपॅसिटी आहे. तर आकाश हे क्षेपणास्त्र हे भारतीय बनावटीचे आणि Defence Research and Development Organisation म्हणजे डी आर डी ओ व भेल यांनी बनवून मिळून बनवलेलं आहे. तर दुसरे क्षेपणास्त्र हे आहे नाग. हे पूर्ण भारतीय बनावटीचे आणि डी आर डी ओ यांच्या संयुक्त विद्यमाने बनवण्यात आलेले आहे. तर तसेच नाग या क्षेपणास्त्राला फायर अँड फॉरगेट मिसाईल या नावाने पण ओळखतात व अँटी टँक मिसाईल म्हणून सुद्धा ओळखले जाते. दुसरे क्षेपणास्त्र आहे धनुष. धनुष हे जमिनीवरून जमिनीवर मारा करणारे धनुष हे क्षेपणास्त्र आहे. हे बाजूला जे दिसत आहे ते आपल्या तिन्ही दलाच्या क्षेपणास्त्राच्या फोटो आहेत. दुसरे क्षेपणास्त्र आहे बराक एट. हे क्षेपणास्त्र इस्रायल आणि भारत यांच्या सहयोगातून बनवले आहे. तसेच लांब पल्ल्याचे जमिनीवरून हवेत मारा करणारे long range surface to air missile, range याची आहे शंभर किमीपर्यंत मारा करण्याची क्षमता आहे. हे क्षेपणास्त्र इस्रायल आणि भारत यांच्या संयुक्त विद्यमाने बनवण्यात आलेलं आहे.
पुढील क्षेपणास्त्र आहे सूर्य. सूर्य या क्षेपणास्त्राचे तुम्ही इमेज पाहू शकता. भारत की ॲडव्हान्स सूर्य मिसाईल म्हणून यास ओळखले जाते. पुढील क्षेपणास्त्र आहे त्रिशूल. त्रिशूल हे क्षेपणास्त्र जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या मिसाईल विरोधी मिसाईल आहे. जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या मिसाईल विरोधी मिसाईल आहे. तर तसेच भारतीय बनावटीचे हे त्रिशूल मिसाईल आहे. हे डी आर डी ओने विकसित केलेले मिसाईल आहे. तरी याची रेंज ही शॉर्ट रेंज नऊ किमीपर्यंत आहे. दुसरे क्षेपणास्त्र आहे निर्भय. निर्भय हे क्षेपणास्त्र संपूर्ण भारतीय बनावटीचे मिसाईल आहे आणि याची रेंज ही शंभर किमी आहे आणि हे डी आर डी ओतर्फे विकसित करण्यात आलेले मिसाईल आहे. तर याची टेस्ट ही दोन हजार चौदाला टेस्ट केलेली आहे आणि हे निर्भय क्षेपणास्त्र it is a high speed missile म्हणून सुद्धा ओळखले जाते. त्याच्या पुढील आहे रा सागरिका के फिफ्टीन. पुढील मिसाईल आहे सागरिका के फिफ्टीन. हे क्षेपणास्त्र संपूर्ण बनावटीचे मिसाईल आहे आणि याची रेंज ही सातशे ते एकोणीसशे किमीपर्यंत मारा करण्याची क्षमता आहे. तर हे काही एक्झामला आलेले क्वेश्चन आहेत. P S I pre exam दोन हजार तेराला अग्नि व्ही संदर्भातील काही विधाने विचारात घ्या, हे दोन क्वेश्चन एक्झामला आलेले आहेत. ते तुम्ही याचे उत्तरं कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. तर अशा प्रकारे आपण भारतीय सेना दलाची विविध क्षेपणास्त्रे याविषयी माहिती पाहिलेली आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जर व्हिडिओ आवडला नसेल तर अनलाईक करा, जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओमध्ये अपडेट करण्यासाठी प्रोत्साहन मिळत जाईल. तरी धन्यवाद.